काल 5/3/2025 रोजी सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने DCP Shri Kabade, ACP Shri Poman आणि PI Shri Waghmare यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून MIDC police station अंतर्गत MIDC एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असं बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण 12 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड्स पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
नागरिकांना काय आव्हान?
सर्व जे MIDCचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजगारी आपण दिलेले आहेत ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे, आपण ते जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद. 5 मार्च 2025 रोजी MIDC police station ज्युरिस्डिक्शनला एक रेडीमेड कापडचा कारखाना त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे व्यवसाय करीत आहेत अशा गोपनीय माहिती लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना 12 बांगलादेशी नागरिक बनावट आधार कार्ड सोबत बाळगून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं. ते पूर्णपणे चौकशी करून DCP Shri Kabade, ACP Shri Poman, PI Shri वाघमारे आणि त्यांच्या पूर्ण टीमनी हे 12 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध MIDC police स्टेशनला भारतीय पारपत्र अधिनियम 1950च्या कलम 3A 6A सोबत परकीय नागरिक आदेश 1948चे कलम 3(1), विदेशी व्यक्ती अधिनियम 1946चे कलम 14, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 318(4), 337(3), 338 याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. या 12 जणांना अटक करून आज मान्य न्यायालयात त्यांना हजर करणार आहेत आणि पुढील तपासात ते जे बनावट कागदपत्र बनवलेले आहेत त्याबद्दलच्या पूर्ण मूळ वर जाणार आहे, कुठून बनवून घेतलं, यांना आणखी कोण कोण मदत केलं आणि यांच्यासोबत आणखी कोणी इथं आहेत का यावर चौकशी आता तपास दरम्यान होणार आहे.
सर, साधारणतः किती वर्षांपासून ते इथं राहत होते आणि त्यांनी जी कार्ड बनवलेले आहेत, डॉक्युमेंट बनवले आहेत, ते सोलापुरात बनवलेले आहेत की कुठं बाहेर बनवलेले आहेत?
असं मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आता जे गोपनीय माहिती मिळालं आहे त्या आधारावर यांना आता ताब्यात घेऊन तपास सुरू केलेला आहे. कुठून बनवलेलं आहेत, कोण मदत केलं, कधीपासून इथं आहे, आणखी कोण सोबत आले होतं का, ते लोक कुठं आहेत, हे सर्व गोष्ट आता तपास दरम्यान कव्हर होईल.
सर, जो कारखानदार है उसको हिरासत में लिया गया है क्या?
कारखानदारच्या यात आम्ही आता प्रिलिमिनरी स्टेजला ते लोकलाईट आहे का ते त्यासाठी आधार कार्ड एक बेसिक डॉक्युमेंट अशा गृहीत केलं जात आहे. सो त्यामुळे या स्टेजला त्यांच्या यात सहभाग होतो का नाही याबद्दल काही निश्चित बोलू शकत नाही. आता ते आधार बागळतात, आधार कार्ड दाखवलं ठीक आहे, जेन्युइन आहे अशा गृहीत करायला जास्त चान्सेस आहेत. सो त्यांच्या इन्व्हॉल्वमेंट आहे अशा या स्टेजला बोलू शकत नाही, पण तपास दरम्यान अशा काही नक्की निष्पन्न झालं तर त्यांच्यावर पण कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
नाही, केवळ आधार कार्डच फक्त ग्राह्य धरलं जातं, प्रवेश करतात का इतर काय डॉक्युमेंट्स घेतले जातात?
असं हे जे डेली वेज लेबरर, टेलर किंवा इतर जे डेली वेज लेबरर म्हणून जे नोकरीत आहे, आता आपलं MIDC असो किंवा इतर कुठेही ठिकाणी, I don't think आता आपण काय अपेक्षा करतात.
नाही सर, त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आढळले का?
इतर काय
फक्त आधार कार्डच भेटले?
हां, आता आधार कार्ड आहे आणि काही हां
आधार कार्ड. सर,
ते नाही, जिथं रहिवास करत होते ते 12 जण. तुमचा एक नियम आहे, वारंवार आपण तुम्ही आम्ही हे प्रसिद्ध करतोच की असे जे कोण असतात जे राहत असतील तर त्या मालकाने पोलीस खात्याशी संपर्क साधावा की आमच्याकडे हे हे भाडोत्री आहेत असं.
तशा झालेल्या नाही या विषयामध्ये. ते आम्ही जे इंडस्ट्रियलिस्टसोबत जे त्रैमासिक बैठक जे होत आहेत त्यात पण आमच्या त्यांना सुझाव हे आहे आणि वारंवार सूचनाही देतो, जे कोणी त्यांनी लेबरर्स कामात लावतात त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरीफाय करून घ्या म्हणून. ते हे इतर राष्ट्राचे आहेत फक्त ते विषय नाही आहे, ते कोणी गुन्हेगार आहे, इतर राज्यात गुन्हे केलं आणि इथे येऊन ते रोजगार म्हणून का इथं कामात लावलेलं आहे, अशाही नको पाहिजे.
सर, कुठल्या गारमेंट कारखान्यात ते कामाला होते काय?
ते आता त्या डिटेल्सवर जायची गरज नाही आहे.
सर, किती दिवसापासून राहत होते? किती दिवसापासून?
अंदाजा?
वेगवेगळा कालावधी 12 जणांचा वेगवेगळा कालावधी, 1 महिना ते 6 महिन्याचा.
किंवा कारखाना जुना आहे का? एक महिना,
1 महिन्याचे 6 महिने वेगळं.
कारखाना जुना आहे का अगदी नव्यानं स्थापन झाला?
जुनी आहे.
सर, ते अक्कलकोट रोड MIDC मध्येच आहेत का पाकणीमध्ये काम करतात? नक्की काय करतात ते? राहतात इथं आणि अक्कलकोट रोड MIDC मध्ये राहतात आणि चिंचोली MIDC मध्ये काम करतात, असं काय आहे का?
नाही, आपल्या MIDC
आपल्या MIDC
इथंच आहे, त्यामुळे MIDC police स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे.